नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं Towards Agriculture या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागे जे आपण को क्वेश्चन्स दिले होते तुमचे तुमचे ई एस डी एमचे, त्याच्यानंतर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे आणि कालचे ई एस डी एसचे, तर यात बऱ्यापैकी क्वेश्चन तुमचे सेट झाले. ई एस डी एसला जवळपास आठ प्रश्न सेट झाले, पर्सनॅलिटीलाही चांगले प्रश्न सेट झाले, त्याच्यानंतर ई एस डी एमला सुद्धा आपले पाच प्रश्न सेट झाले. हा बऱ्यापैकी रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतोय. तर खूप जणांचे मला मेसेज आले, कॉल आले. मी थोडं वैयक्तिक कामामध्ये बिझी होतो, पण तुमच्यासाठी आता मी ऑडिओ फॉर्ममध्ये व्हिडिओ बनवतो आहे. तर याच्यामध्ये आपण आता तुम्हाला सॉईलचे आणि इंटोचे दोन क्वेश्चन पेपर देणार आहे. पॅचचा मी पुन्हा एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, तोपर्यंत हे दोन तुम्ही चांगले स्टडी करून ठेवा. आणि पॅच, सॉईल आणि एंटो खूप तिन्ही पण तुमचे खूप टफ पेपर्स आहे आणि जुनेच सिलेबस आहे, त्याला थोडाफार सॉईलचा चेंज झालेला आहे, तो पोर्शन आपण या ठिकाणी ॲड केलेला आहे. तर याचा डिटेल अभ्यास करा, यामध्ये दोन तीन दिवस तुम्हाला सुट्ट्यासुद्धा आहे. ओके, तर या व्हिडिओमध्ये आपण आता सॉईलच्या आधी बघूया. यामध्ये पहिला आहे तुमचा define soil fertility, give role of soil fertility in sustainable agriculture. Second, define fertilizer and classify nitrogenous fertilizer and give nitrogen fixation in soil. Third आहे तुमचा give detail methods of nutrient application to plants आणि त्यातली ब्रॉडकास्टिंग शक्यतो जास्त विचारल्या जाते डिस्क्रिप्शनला, बाकी थोडं पण करून ठेवा. चौथं आहे तुमचं define composting, enlist method of composting and explain it brief. त्यातली बँगलोर मेथड जास्त विचारल्या जाते, बाकीच्या पण तुम्हाला लिहायसारख्या करून ठेवा आणि बँगलोर डिटेल करा. पाचवं आहे तुमचं define nitrogen use efficiency and give factor influencing nitrogen use efficiency. त्याच्यानंतर सहावं आहे तुमचं explain mechanism of nutrient uptake and transport to plant and factor affecting nutrient availability. आणि सातवं give source of phosphatic fertilizer आणि क्लासिफाय फॉस्फेटिक फर्टिलायझर. मित्रांनो, हे जे सोर्स आहे तो फॉस्फेटिकचा करून ठेवा आणि पोटॅशियमचा पण करून ठेवा. त्याच्यानंतर आठवा आहे तुमचा define secondary nutrients and give types and components. त्याच्यानंतर नववा आहे तुमचा give deficiency and toxicity symptoms of essential plant nutrient. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर दहा आहे तुमचा explain carbon sequestration and carbon trading and give types. दोन्हीच्या पण टाईप्स तुम्हाला डिटेल करायचे आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर अकरा आहे तुमचा give different approaches of soil fertility in detail. सगळे अप्रोचेस तुम्हाला डिटेल करायचे आहे. क्वेश्चन नंबर बारा आहे तुमचा what is complex fertilizer and give detail characteristics of complex fertilizer. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर तेरा आहे तुमचा what are the handling and storage losses of fertilizers. आणि क्वेश्चन नंबर चौदा define manure and classify it with suitable examples. आणि या मॅन्युअरसोबत ग्रीन मॅन्युअरचे सुद्धा तुम्हाला एक्झाम्पल आणि क्लासिफिकेशन डिटेल करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पंधरावा क्वेश्चन आहे तुमचा राईट शॉर्ट नोट्स. त्याच्यामध्ये एस टी सी आर, त्याच्यानंतर carbon cycle, micronutrient, Arnold's criteria of essential nutrients, C N ratio आणि नॅनो फर्टिलायझर्स.
त्याच्यानंतर लगेचच मित्रांनो आपण एनटोचं सुद्धा बघणार आहोत. एनटोचा डिटेल अभ्यास करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो तुम्हाला, कारण एनटोचा पेपर प्रत्येक वर्षी खूप अवघड जात असतो. त्यामुळे यावर्षीसुद्धा डिटेल अभ्यास करा, कारण एनटोचे खूप प्रश्न चेंज चेंज होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यामुळे तुम्हाला जर याचे आणखी क्वेश्चन भेटत असेल, आणखी डिटेल स्टडी करता येत असेल तर आणखी डिटेल करा. या क्वेश्चनवरच डिपेंड राहा असंही काही नाही. यातले एक चार पाच क्वेश्चन तरी मला गॅरंटी वाटते येईल. त्याच्या पुढचा तुम्हाला कसा विषय काढायचा हे तुमच्या बेसिसवर आहे, पण पासिंग आपल्या क्वेश्चनवर तुमची होऊन जाईल. याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे तुमचा dis describe structure of insect integument with label diagram. त्याच्यानंतर दुसरे तुमचं explain integrated pest management, give concept, scope, limitation and components. याच्यापैकी एकतर कन्सेप्ट, स्कोप किंवा लिमिटेशन हे चारीपैकी कोणते दोन विचारते तुम्हाला. मित्रांनो एनटोमध्ये प्रत्येक क्वेश्चनला ज्या ज्या क्वेश्चनला डायग्राम दिलेले आहे त्या क्वेश्चनला डायग्राम काढणं खूप कंपल्सरी आहे, कारण डायग्रामवरती सुद्धा तुमचे मार्क डिपेंड आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर तिसरा आहे आपला give detail mouth part of insect with feeding mechanism. Mouth पार्ट्सवर जितका तुमचा माउथचा पोर्शन आहे तो डिटेल करणं गरजेचं आहे, कारण याच्यावर तुम्हाला कसाही प्रश्न देऊ शकतात. एखाद्या वेळेस असाही गिव डिटेल एखादा माउथ पार्ट एक्झाम्पल किंवा सकिंग टाईप्स वगैरे देऊन त्याचं डिटेल लिहा असंही सांगतील. त्यामुळे माउथचा पोर्शन डिटेल करा. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर चौथा आहे तुमचा explain central nervous system of insect with label diagram. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर पाचवा आहे तुमचा describe wing modification of insect with examples. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर सहा आहे तुमचा define metamorphosis and describe it type with example and give significance of metamorphosis. एकतर सिग्निफिकन्स विचारतील किंवा मग define metamorphosis and types with example विचारतील. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर सात आहे तुमचा describe digestive system of insect with label diagram. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर आठ आहे तुमचा D explain reproductive system of cockroach with label diagram of male and female. एक एकतर मेलचं विचारतील किंवा फिमेलचं विचारतील. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर नऊ आहे तुमचा explain in brief reason of dominance of insect in animal kingdom. मित्रांनो हा प्रश्न खूप वेळेस आलेला आहे, याच्यामुळे याला डीपली करा आणि परफेक्ट करा. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर दहा आहे तुमचा draw well label diagram of insect head capsule and enlist segment of in head region. हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळेस आलेला आहे आणि याचं जे डायग्राम वगैरे सगळं डिस्क्रिप्शन विथ लेबल आहे ते नेटवर खूप चांगल्या प्रकारे भेटतं, तिथनं घ्या आणि ते चांगल्या प्रकारे करा. क्वेश्चन नंबर अकरा explain modification of insect antenna with suitable example. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर बारा आहे तुमचा explain effect of abiotic and biotic factors in brief. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर तेरा आहे तुमचा give detail classification of insecticides. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर चौदा आहे तुमचा explain circulatory and respiratory system of insects. नंतर क्वेश्चन नंबर पंधरा आहे तुमचा write short notes Coleoptera integument with diagram, structure of typical leg आणि माल्फियन ट्युब्युल्स. याच्यानंतर लगेचच पॅचचे प्रश्नसुद्धा तुम्हाला चॅनलवरती भेटून जातील. तर हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले आणि इथून मागचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा.